लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचं कार्य देशात सर्वदूर पोचलंय, पण शाहू सलोखा मंचच्या वतीनं कोल्हापुरात आयोजित केलेल्या शाहू विचार परिषदेला विदेशातूनही शुभेच्छा आणि संदेश आले आहेत. यावरून ही परिषद आंतरराष्ट्रीय ठरली आहे, असे उद्गार शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांनी काढले. शाहू स्मारकमध्ये आयोजित शाहू विचार परिषदेत ते बोलत होते.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीचं औचित्य साधून शाहू स्मारक भवनमध्ये श्री शाहू सलोखा मंचच्या वतीनं देशव्यापी शाहू विचार परिषद पार पडली. परिषदेचं उद्घाटन शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते आणि निमंत्रक वसंतराव मुळीक यांच्यासह मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालं. परिषदेला धारवाड, कानपूर यासह विविध ठिकाणाहून शाहूप्रेमी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर शिर्के यांनी शाहूंच्या कार्याचा आढावा घेतला. इटलीच्या संशोधक महिला सादरा कंसुराही यांनी परिषदेला दिलेल्या शुभेच्छांची चित्रफीत दाखवण्यात आली. त्याचा संदर्भ घेत डॉक्टर शिर्के यांनी श्री शाहू सलोखा मंचच्या परिषदेला विदेशातूनही शुभेच्छा आणि संदेश आलेत, यावरूनच ही परिषद आंतरराष्ट्रीय ठरली आहे असे उद्गार काढले. शाहूंचं कार्य आणि कर्तृत्व नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यास शिवाजी विद्यापीठ अग्रेसर राहील असंही शिर्के यांनी नमूद केलं. शाहूंच्या समतेच्या विचारांना धक्का लावण्याचं षडयंत्र काही घटकांकडून सुरू असल्याबद्दल निमंत्रक वसंतराव मुळीक यांनी खेद व्यक्त केला. शाहू जन्मस्थळासाठी शासन एकशे पन्नास कोटी रुपये का देऊ शकत नाही असा सवालही मुळीक यांनी केला. यावेळी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांचंही भाषण झालं. परिषदेला सुरेश शिपूरकर, व्यंकप्पा भोसले, सुंदर देसाई, दिलीप पोवार, माजी नगरसेवक अनिल कदम, कानपूरचे प्रदीप कटियार, संजय कटियार, ॲडव्होकेट शशिकांत सच्चान, बबनराव रानगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.